सिंधुदुर्गातील पहिली खासगी टेक्निकल ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे यशवंत ट्रेनिंग इन्स्टिट्यूट, कणकवली. इन्स्टिट्यूटमध्ये आपल्याला सहा महिने, दोन महिने अशा आठ प्रकारच्या टेक्निकल कोर्सेसचं ट्रेनिंग दिलं जाणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे वरील सर्व कोर्सेसना ऍडमिशन घेण्यासाठी वयाची, शिक्षणाची अट नाही. अधिक माहितीसाठी संपर्क ऑफिस अठ्ठ्याहत्तर सत्याऐंशी एकतीस सहासष्ट एकाहत्तर आणि चौऱ्याण्णव वीस वीस एकसष्ट नव्वद.
आणि स्थानिक ग्रामस्थांना न्याय मिळावा म्हणून त्यांचे प्रयत्न सातत्याने सुरू आहेत. थोडा रेल्वेने याकडे जातीनिशी लक्ष द्यायला पाहिजे, लांब पल्ल्याच्या गाड्या थांबायला पाहिजे. रेल्वे टर्मिनलचा विषय हा विषय कितीतरी वर्ष गाजतोय आणि मग त्या गोष्टीकडे गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे आणि त्यासाठी लोक चळवळ ठीक आहे. कधी कधी काय होतं की मागितल्याशिवाय मिळत नाही, अशाच पद्धतीने मागून मिळत नाही. मी एक आडाळीचं त्यांना उदाहरण सांगितलं की आडाळीला मी सत्तेत असताना मग लॉंग मार्च काढला, पण तो लॉंग मार्च काढल्यानंतर आज बऱ्याचशा गोष्टी तिकडे आल्या आहेत, बऱ्याचशे कंपन्या पण आता यायला सुरुवात झाली. त्यामुळे इकडे सुद्धा रेल्वेने समजा नाही दिलं तर रेल्वेच्या विरोधात सुद्धा आंदोलन सगळ्यांना बरोबर घेऊन उभं राहावं लागेल आणि तरच त्याची दखल. कारण काय, जसं, अ, कर्नाटकात गेल्यानंतर प्रत्येक तिकडे स्टेशन जरी सगळीकडे थांबतायत, तसंच आमच्याकडे सुद्धा लांब पल्ल्याच्या गाड्या ठिकाणी थांबल्या पाहिजेत. शेवटी कोकणवाल्यांची सुद्धा या गोष्टीमध्ये बऱ्याचशी जागा ही त्यावेळी लोकांनी स्वतःहून त्या ठिकाणी दिलेली आहे आणि म्हणूनच सगळ्यांनी एकत्र येऊन जर ह्या लढ्याला पाठिंबा दिला पाहिजे आणि ह्याच्यातला न्याय आपल्याला ज्याही सगळे मिळून रस्त्यावर उतरू त्याही न्याय या ठिकाणी मिळणार.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.